संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
Baglan तालुक्यातील जुने चौगाव येथे लागलेल्या आगीत होरपळून मृत पावलेली जनावरे व संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्याने तालुक्याचे आमदार दिलीप बोरसे यांनी 21,000 रुपयांची रोख रक्कम, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक जितेंद्र निकुंभ यांनी 10,000 रुपये देऊन प्राथमिक मदत देऊ केली. शासन स्तरावरून मदत मिळवून देण्याची ग्वाही आमदार बोरसे यांनी यावेळी दिली. रविवारी रात्रीच्या सुमारास जुने चौगाव येथील रामा पवार यांच्या राहत्या घरास व शेजारील जनावरांच्या वाड्याला अचानक आग लागली होती. या आगीत कोंबड्या, शेळी, गाय, बैल आदी जनावरे मृत पावलेत, तर गोऱ्हे व गायी होरपळल्या गेल्यात. घरातील संसार उपयोगी वस्तूंसह मोटरसायकल या आगीत जळाल्याने पवार यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. आगीची वार्ता समजताच आमदार दिलीप बोरसे यांनी घटनास्थळी जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून कुटुंबियांना धीर दिला. तात्काळ संसार उपयोगी वस्तू घेण्यासाठी 21,000 रुपयांची आर्थिक मदत केली. यावेळी त्यांच्या समवेत माजी सरपंच व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण मांडवडे, विद्यमान लोकनियुक्त सरपंच सुलकनबाई पवार, उपसरपंच दीपक शेवाळे, तुकाराम शेवाळे, खुशाल मांडवडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. तर चौगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक जितेंद्र निकुंभ यांच्या मुलीचा त्याच दिवशी असलेला वाढदिवस साजरा न करता पवार कुटुंबियांना 10,000 रुपयांची आर्थिक मदत देऊ केली. यावेळी निकम यांच्या समवेत दगुबाई निकुंभ, किशोर निकुंभ, भारती देवरे, वरद निकुंभ, उपसरपंच दीपक शेवाळे, मुन्ना मांडवडे, रामदास शेवाळे, सुनील जगताप, योगेश शेवाळे, ज्ञानेश्वर जगताप, तेजस मांडवडे, महेश मांडवडे, हर्षल मांडवडे आदी उपस्थित होते.
मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट घ्यायचे, ऑनलाईन घ्यायचे की कुठून घ्यायचे असा प्रश्न पडतोय. वस्तूची गॅरंटी, वॉरंटी, भरोसा कोण देणार? तर खास आपल्यासाठी कसमादे परिसरातील, satana शहरातील सुप्रसिद्ध कोयना मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स. आमच्याकडे खरेदी करा सर्व प्रकारचे ब्रँडेड मोबाईल्स, तेही नो कॉस्ट EMI म्हणजे झिरो डाऊन पेमेंटमध्ये, सर्व प्रकारच्या फायनान्स सुविधांमध्ये आकर्षक व योग्य दरात.
Koyna mobiles and electronics, Tilak road, Satana.
I News.